याच्या आधी काय होतं इथे क्रॉप?
इथे सोयाबीन होतं.
सोयाबीन होतं. म्हणजे खरीपला सोयाबीन घेतलं तुम्ही आणि रब्बीला ही तूर घेतली.
घेतलं, हो. तूर घेतली. प्रयोग म्हणून हे 3 एकरचा प्लॉट मागच्या वर्षी लावला आपण.
हा, मागच्या वर्षी 3 एकर मध्ये प्रयोग म्हणून केला होता समजा, म्हणून यावर्षी तुम्ही घेतलेली आहे.
3 एकरचा लावला आपण. यावर्षी वाढवला आणि आपण 8 एकर.
कोणत्या तारखेला लागवड केली आहे?
हा, ही 8 ऑक्टोबरची लागवड आहे आपली.
8 ऑक्टोबरची. म्हणजे ही रब्बीमध्ये झाली ना मग 8 ऑक्टोबरला.
हो हो, रब्बीमध्ये.
नमस्कार भाऊ, आपलं नाव काय?
माझं नाव अनुप गंगाधरराव काळे, जिल्हा वर्धा.
जिल्हा ही जी तूर लागवड केलेली आहे ही कोणती तूर आहे तुमची?
ही दप्तरी 345.
दप्तरी 345. म्हणजे हे कोणत्या तारखेला लागवड केली आहे?
ही 8 ऑक्टोबरची लागवड आहे आपली.
8 ऑक्टोबरची. म्हणजे ही रब्बीमध्ये झाली ना मग 8 ऑक्टोबरला.
हो हो, रब्बीमधली.
याच्या आधी काय होतं इथे क्रॉप?
इथे सोयाबीन होतं.
सोयाबीन होतं. म्हणजे खरीपला सोयाबीन घेतलं तुम्ही आणि रब्बीला ही तूर घेतली.
घेतलं, हो. तूर घेतली.
तुरीचं अंतर किती ठेवलेलं आहे?
तुरीचं 2 ओळीमधलं अंतर हे 3 फुटाचं आहे.
हा, आणि दोन झाडातील?
2 थाळातील म्हणजे आपण पेरणी केली आहे, ट्रॅक्टरनी पेरणी केली.
हा, ट्रॅक्टरने पेरणी केली.
ट्रॅक्टरनी पेरणी केली आहे.
हे बरेच शेतकरी रब्बीमध्ये तूर लागवड करत नाही आणि तुम्ही कशी काय केली आहे लागवड?
आपण मागच्या वर्षी 3 एकराचा एक ट्रायल प्लॉट घेतला होता.
हा हा
आपण मागच्या वर्षी 3 एकर दप्तरीवाल्यापासून सीड प्लॉट तूर आणली होती आणि आपल्या जो 3 एकर शेत खाली होतं त्यामुळे सोयाबीनवर आपल्याला घ्यायची होती, त्यामुळे आपण प्रयोग म्हणून हे 3 एकरचा प्लॉट मागच्या वर्षी लावला आपण.
हा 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 हा, मागच्या वर्षी 3 एकर मध्ये प्रयोग म्हणून केला होता समजा, म्हणून यावर्षी तुम्ही घेतलेली आहे.
3 एकरचा लावला आपण. यावर्षी वाढवला आणि आपण 8 एकर केली.
हा, तर मागच्या वर्षी किती उत्पन्न झालं होतं एकरी?
मागच्या वर्षी एकरी 10 क्विंटल.
10च झालं होतं. आणि यावर्षी काय वाटेल तुम्हाला उत्पन्नामध्ये?
यावर्षी प्लॉट तसा चांगला आहे माझा. अंदाजे तरी मला 15चा ॲव्हरेज येईल असा अंदाज आहे.
15चा ॲव्हरेज येऊ शकते.
येईल.
याला खत कितीदा दिलाय तुम्ही?
खत फक्त एक सुपर फॉस्फेट दिला आहे.
सुपर फॉस्फेट एकच डोस दिलाय का?
हो, बाकी एकच डोस दिला.
एकरी किती बॅग दिलेले आहेत?
एकरी एकच बॅग, एका महिन्यानंतर, म्हणजे लागवडीनंतर एका महिन्यानंतर.
एक. हा हा हा. आणि पाणी किती दिलेलं आहे?
पाणी याला 4 झालेले आहे आतापर्यंत, 4 पाणी.
4 झालेले आहेत. तर किती किती दिवसाच्या अंतराने पाणी दिलं आहे?
आपण सोयाबीन निघाल्यानंतर तेव्हा पाणी नाही दिलं, डायरेक्ट रोटावेटर मारून पेरणी केली, नंतर तिला पाणी दिलं, नंतर एकेका महिन्याच्या फरकाने तिला आपण 4 पाणी दिलेले आहे.
हा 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 हा. हम्म हम्म. आणि ही रब्बीमध्ये असून सुद्धा हिला बंच खूप दिसून राहिलेला आहे. म्हणजे इथं जवळजवळ फुलं आलेले आहेत, जवळपास 2 ते 2.5 फूट पर्यंत. हा, याचं डिस्टन्स जे आहे ना एकदम जवळजवळ आला आहे आणि बंच सुद्धा 6 ते 7 शेंगा आहे याला, प्रत्येक याला लागलेल्या, आणि 4 ते 5 दाण्याची शेंग आहे. तर हिला मागच्या वर्षीच्या अंदाजाने किती दिवस लागतात पूर्ण क्रॉप उत्पन्न निघण्याकरिता?
उत्पन्न निघायला जशी आपण पावसाळ्यात तूर पेरतो, आपली जानेवारीच्या एंडिंगला किंवा फेब्रुवारीच्या एंडिंगला तूर निघते पावसाळी, तसं हिला जशी 6 महिने ती घेते तशीच ही 6 महिने घेते, पूर्ण घेते.
हम्म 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 हा, 6 महिने पूर्ण घे.
ही एप्रिलच्या शेवट शेवट ही कापणीला येईल, शेवट शेवट कापणीला येईल.
हम्म हम्म एप्रिलच्या शेवट शेवट. तर हिचे फांद्या भरपूर दिसून राहिल्या मला खालतूनच, तर हिला काही कापणी वगैरे केली आहे का तुम्ही?
नाही, कापणी वगैरे काहीच नाही केली.
कापणी वगैरे केलेली नाही.
कापणी वगैरेची काही आवश्यकता नाही हिला.
हा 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 हा
आपण तो प्रयोग केला नाही मागच्या वर्षी, यावर्षी विचार होता पण यावर्षी नाही केला आपण तो प्रयोग.
हा म्हणजे कापणी करण्याची गरज नाही आहे रब्बीला जर आपण पेरणी केली तर.
गरजच नाही, कापणी करण्याची गरज नाही. हिला तसंच ब्रँचिंग फार येतो हिला.
हा हा आणि शेंग सरंग सुद्धा 2 ते 2.5 फूट पर्यंत आलेला आहे.
हो हो, हिला तसंच मागच्या वर्षी आपण जेव्हा अनुभव घेतला की हिला ब्रँचिंग फार येतं, तेव्हा मग आपण कापणीचा प्रयोग केलाच नाही.
हम्म हम्म. हा हा म्हणजे दप्तरीची 345 तूर हे खरीप आणि रब्बी मध्ये दोन्ही season मध्ये चालू शकतात असा तुम्हाला अनुभव आलेला आहे त्याचा.
दोन्ही याच्यात चालू शकते.
तरी हा स्प्रे सांगा ना तुम्ही, स्प्रे कोणते कोणते केले आहे पूर्ण टोटल किती स्प्रे केले याच्यावर?
याला 3 स्प्रे झालेले आतापर्यंत.
3 स्प्रे झालेले आहे.
3 स्प्रे. आता फक्त वातावरण जे खराब झालं यावर्षी, थोडं वातावरण खराब होतं, आभाळी वातावरण होतं, त्यामुळे हा तिसरा फवारा थोडा जास्त झाला.
हा हा हम्म
नाहीतर हा अजून 15-20 दिवस लेट झाला असता, कारण यावेळेस अळीचा प्रादुर्भाव फार कमी असतो, इतका जास्त प्रादुर्भाव नसतो यावेळेस.
हम्म हम्म. पहिला कोणता स्प्रे केला आहे?
याला प्रोफेक्स सुपरच मारलं होतं पहिल्या वेळेस.
प्रोफेक्स सुपर म्हणजे अंडीनाशिक अळीनाशक.
हा, अंडीनाशकच.
दुसरा स्प्रे
दुसरा ते प्रोफेक्स सुपरला प्रोक्लेम मारलं होतं.
प्रोक्लेम मारला. आणि तिसऱ्यामध्ये
तिसरा आता व्हर्टिगो मारलं.
वर्टिगो मारला. म्हणजे आणि आता काही अळी वगैरे काही दिसून नाही शेतामध्ये?
नाही नाही, अळी वगैरे नाही आहे, तशी नाही आहे, पण भरणसाठी आणि अळीसाठी दोन्ही याच्यात व्हर्टिगो चालते, म्हणून मी एक व्हर्टिगो मारला आता.
हा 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 आता याला पाणी द्यावं लागेल का आज?
पाण्याची आवश्यकता तशी तर आता सध्या तरी वाटत नाही आहे, पण जेव्हा फुल अवस्था पूर्ण संपून जाईल, एक 5% जेव्हा फुल राहील तेव्हा जर जमिनीची रिक्वायरमेंट जर असली किंवा वाटलं की आता याला पाण्याची आवश्यकता आहे, तर तेव्हा एक भरण अवस्थेसाठी आपण एक पाणी तेव्हा देऊ शकतो.
हम्म हा
मागच्या वर्षी आपण भरण अवस्थेत एक पाणी दिलं होतं.
हा जो प्लॉट आहे पूर्ण तुमचा किती एकरचा आहे हा प्लॉट?
हा, हा पूर्ण 8 एकराचा प्लॉट आहे आपला.
8 एकरचा प्लॉट आहे.
हो,
आणि लागवड कोणती म्हटलं तुम्ही?
8 ऑक्टोबरची
8 ऑक्टोबर 2024 ची 23 ची लागवड आहे.
23ची लागवड आहे.
8 ऑक्टोबर 2023. म्हणजे जर तुम्हाला आज 2 वर्षाचा अनुभव आहे, त्यामुळे तुम्ही रब्बीमध्ये तूर लागवड करण्याकरिता शेतकऱ्याला काय सांगाल?
जर सोयाबीन जर आपलं 8 ऑक्टोबर ते 15 ऑक्टोबरच्या आधी जर आपलं सोयाबीन निघत असेल आणि आपली 15 ऑक्टोबरच्या आधी जर लागवड होत असेल तर सर्व शेतकऱ्यांनी जर तूर लावली तर फायदेशीर राहील.
हम्म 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 हो, कारण तुम्हाला एकरी 15 क्विंटलचा ॲव्हरेज येण्याचा अंदाज आहे तुमचा.
अंदाज आहे, कारण मागच्या वर्षी इतकी तूर आपली वाढली नव्हती, इतक्या ब्रांचेस नव्हत्या आणि जे आपण हे सेटिंग पाहिलं याचं इतकं सेटिंग मागच्या वर्षी नव्हतं आणि याची हाईट यावर्षी फार बऱ्या प्रमाणात चांगली वाढलेली आहे आणि बेला ब्रांचिंग पण चांगलं आलेलं आहे,
हम्म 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 हा म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी क्रॉप चांगल्या कंडिशन मध्ये आहे आणि शेंगा सुद्धा भरपूर प्रमाणात लागलेल्या आहे.
चांगल्या कंडिशन मध्ये आहे. हो, मागच्या वर्षी ज्या चुका होत्या त्या आपण यावर्षी आता थोड्याफार दुरुस्त केलेल्या आहेत, त्याच्यात
हा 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 चुका दुरुस्त झाल्यामुळे उत्पन्नात वाढ होऊन राहिली तुमच्या.
वाढ झालेली आहे.
तरी ही व्हेरायटी आवडली तुम्हाला?
हो, आवडली.
तुम्हाला भाई तुम्ही सुद्धा लावा पुढच्या वर्षी जास्तीत जास्त. हा, तुमच्या शेतात सुद्धा लागवड करा.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.